महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्यावर VITA पोलिसांनी केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ VITA वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली VITA वकील संघटनेच्या सर्व सदस्यांनी घोषणाबाजी करत दंडाला काळ्या फिती बांधून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते VITA पोलीस ठाण्यावर निषेध मोर्चा काढलाय. यावेळी आक्रमक भूमिका घेतलेल्या वकील बांधवांनी थेट पोलीस ठाण्याच्या दारातच ठिय्या मारलाय. कायदा आणि सुव्यवस्था यांचं कोणत्याही प्रकारचे पालन न करता घटनाबाह्य कृत्य करून ॲडव्होकेट विशाल कुंभार व त्यांच्या कुटुंबियांना दिलेला नाहक त्रास, मारहाण, धक्काबुक्की, शिवीगाळ, धमकी याबाबत संबंधित पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या विरुद्ध कारवाई करावी, अन्यथा आमच्या वकील संघटनेमार्फत योग्य त्या कायदेशीर मार्गाने योग्य त्या न्यायालयात दाद मागण्यात येईल, असा इशारा VITA वकील संघटनेच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांना निवेदनाद्वारे देण्यात आलाय. रविवारी मध्यरात्री पोलीस अधिकारी व कर्मचारी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्यात वाद झाल्यानंतर घरी येऊन सीसीटीव्हीमध्ये झालेले चित्रीकरण व त्या अनुषंगाने असणारी सर्व मशिनरी कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नसताना व कोणत्याही गुन्ह्यात सीसीटीव्ही फुटेजची आवश्यकता नसताना ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या परवानगीशिवाय जबरदस्तीने काढून घेऊन ते नष्ट करण्याच्या दृष्टीने घेऊन गेलेत. घडलेल्या प्रकाराचे चित्रीकरण हे समाज माध्यमावर प्रसिद्ध झाल्यानंतर दिनांक तीन ऑगस्ट रोजी पोलीस अधिकारी कांबळे यांनी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना प्रसिद्ध झालेले चित्रीकरण तात्काळ थांबवा, अन्यथा तुमच्यावर जातीवाचक शिवीगाळ केल्याबाबत तसेच विनयभंग केल्याबाबतचा गुन्हा दाखल करेन अशा प्रकारची धमकी दिली. त्यांच्या कुटुंबियांना दिलेल्या नाहक त्रासाबद्दल संबंधित पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या विरुद्ध कारवाई करावी, अन्यथा आपल्या वरिष्ठांकडे अथवा योग्य त्या न्यायालयात दाद मागण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे दिलाय. ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्यावर VITA पोलिसांनी केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ VITA वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली VITA वकील संघटनेने छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून निषेध मोर्चास सुरुवात केली. वकील संघटनेच्या शिष्टमंडळाने पोलीस अधिकारी विपुल पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी SANGLIचे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार, ॲडव्होकेट गिरीश तपकिरे, VITA वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव, सचिव ॲडव्होकेट सुखदेव कुंभार, सहसचिव ॲडव्होकेट पद्मश्री महाजन, सदस्य advocate Komal Vaydande, advocate Shraddha Mahajan, advocate Vikas Jadhav, advocate Sagar Jadhav, advocate Rohit Pawar, माजी अध्यक्ष advocate Sachin Jadhav, advocate Mahesh Shanbhag, advocate Dharmesh Patil उपस्थित होते. ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्यावर VITA पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे VITA वकील संघटना आक्रमक झाली असून VITA वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली थेट रस्त्यावर उतरून निषेध मोर्चा काढून उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना निवेदन दिले. या निषेध मोर्चामध्ये सर्व वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये महिला वकिलांची संख्या लक्षणीय होती. VITA शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा घटनेसाठी VITA पोलीस ठाण्यावर वकिलांनी रस्त्यावर उतरून निषेध मोर्चा काढल्याची ही पहिलीच घटना आहे. Laxman Patil, seven star news, Vita.